ज्यांनी भ्रष्टाचार केला असेल त्याला घरी बसवू, पण त्याकरता शेतकऱ्याला आपल्याला पाण्यापासून वंचित ठेवता येत नाही. आणि म्हणून एक राज्य लेवलची टेक्निकल ॲडवायझरी कमिटी तयार केली, वेगवेगळे तज्ज्ञ त्याच्यामध्ये घेतले, त्या कमिटीतनं त्याचा नवीन आराखडा तयार केला. त्या कमिटीने त्या आराखड्याला मान्यता दिल्यानंतर राज्याच्या कॅबिनेट पुढे ते आणलं आणि कॅबिनेटने त्याला मान्यता देताना निर्णय असा केला की शेतकऱ्याचं हित बघायचं आहे, त्यामुळे या प्रकल्पाला मान्यता तर आम्ही देतो, ते पूर्णतः आम्ही करू, पण त्याच निर्णयामध्ये लिहिलं की मात्र हा प्रकल्प करत असताना ज्या ज्या लोकांनी याच्यामध्ये हात धुवून घेतले, ज्या ज्या लोकांनी आपल्या तिजोऱ्या भरल्या त्यांची चौकशी ही सुरूच राहील आणि त्यांच्यावर अँटी करप्शन ब्युरो चौकशी करत राहील. त्या चौकशीच्या अधीन राहून याला मान्यता आम्ही दिली आणि आज ते काम या ठिकाणी आपण केलं. मी गिरीशजींचं अभिनंदन करेन. अत्यंत हिमतीनं या ठिकाणी हे काम पूर्ण झालं. पटणीजी सातत्याने त्याचा पाठपुरावा करत होते आणि आज त्यांनी या ठिकाणी मागणी केली की बॅरेजेसचं काम तर पूर्ण झालं, पाणी तर दिसतंय, पण आमच्या शेतीत येईल कसं? लिफ्ट इरिगेशन केल्याशिवाय ते येत नाही. आणि म्हणून सत्तर कोटी रुपयाची मागणी त्यांनी केली लिफ्ट इरिगेशनला वीज देण्याकरता. पटणीजी काळजी करू नका, तुम्ही मागितले सत्तर कोटी, आम्ही मंजूर केले एकशे चौदा कोटी.